जालन्यातील बदनापूर तालुक्यात ऑनर किलिंग. बापाने स्वतःच्या मुलीचा गळा दाबून केला खून, आत्महत्येचा बनाव उघडकीस. जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील दावलवाडी गावात थरारक प्रकार उघडकीस आला आहे. मुलीचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध असल्यामुळे अपमान झाल्याची भावना मनात ठेवून बापानेच स्वतःच्या मुलीचा गळा दाबून खून केला. संशय टाळण्यासाठी तिला गळफास लावून आत्महत्येचा बनाव करण्यात आला. मात्र पोलिसांच्या तपासात सत्य उघड झाले आणि बापालाच पोलिसांनी अटक केली. ही घटना 5 सप्टेंबर रोजी उघडकीस आली असून जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. घटनास्थळाची पाहणी करताना बदनापूर पोलिसांना आत्महत्येऐवजी घातपाताचा संशय आला. पोलीस निरीक्षक MT Suravase यांनी तपास सुरू केला असता हरी बाबूराव जोगदंड यांनीच स्वतःच्या मुलीचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाले. शवविच्छेदन अहवालातही खून झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर आरोपी वडिलांना अटक करून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरवसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहा कारेवांड, अविनाश राठोड, उपनिरीक्षक संतोष कुकलारे व अन्य पोलीस कर्मचारी सहभागी झाले.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून 5 तारखेला रात्री 10 वाजता फोन आला की एका मुलीने स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता आम्हाला ती संशयास्पद परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या मुलीचे एका मुलासोबत प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत गेल्यामुळे त्यांनी 5 तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि खून पचवण्यासाठी तिला दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास API Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.